आपलं स्वप्न, आपलं साम्राज्य, Swarajya digital media. संपादक श्री प्रकाश नारायण फर्डे.
स्वराज्य लेखणी मंच आयोजित ऑडिओ सादरीकरण, विषय बदलले आहे गाव. या उपक्रमाअंतर्गत मी सौ वृंदा दीपक राव, धुळे, माझी कविता सादर करते आहे. ही द्विपदी आहे आणि कवितेचे शीर्षक आहे नाशिक तेव्हाचे आत्ताचे. नाशिक नगरी गोदाकाठी वसली, नाशिक नगरी गोदाकाठी वसली, रामचरणांनी अति पावन झाली, रामचरणांनी अति पावन झाली. बालपण माझे या मातीत सरले, बालपण माझे या मातीत सरले, संस्कारातुनी मम जीवन घडले, संस्कारातुनी मम जीवन घडले. निसर्गदत्त सुंदर होते ते रूप, निसर्गदत्त सुंदर होते ते रूप, हिरवाईच्या तीर्थक्षेत्रीचे अप्रूप. मंदिरी घंटानाद निनादत होते, मंदिरी घंटानाद निनादत होते, गंगेचे पाणी मुक्त खळाळत होते, गंगेचे पाणी मुक्त खळाळत होते. शुचिता येथे नांदणारी, शुचिता येथे नांदणारी, शुद्ध हवा शुद्ध पाणी. जनी प्रेम मधुर भाषा, जनी प्रेम मधुर भाषा गोड वाणी. बदल हा जगाचा नियम असतो, बदल हा जगाचा नियम असतो, अस्तित्वासाठी आवश्यकच असतो, अस्तित्वासाठी आवश्यकच असतो. आज हेच शहर विकसित झाले, आज हेच शहर विकसित झाले, उद्योगधंदे आणि तंत्रज्ञान आले, उद्योगधंदे आणि तंत्रज्ञान आले. द्राक्षबागांनी सुरू वाईन उद्योग, द्राक्षबागांनी सुरू वाईन उद्योग, इमारतींच्या गर्दीत जंगलांचा जोग, इमारतींच्या गर्दीत जंगलांचा जोग. घाट बांधता गोदावरी आकसली, घाट बांधता गोदावरी आकसली, दुकानांची जागाही मॉलने घेतली, दुकानांची जागाही मॉलने घेतली. झाला विकास, झाला विकास, व्यापार उदीम वाढले, परंपरांचेही आता इव्हेंट झाले, परंपरांचेही आता इव्हेंट झाले.
कसेही असो तरी बेस्ट नाशिक, कसेही असो तरी बेस्ट नाशिक, काल आज उद्याही मी त्याचीच आशिक, मी त्याचीच आशिक, मी त्याचीच आशिक. धन्यवाद.